Vidhan Parishad निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या 7 आमदारांनी Cross Voting केल्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदेश Congress समितीनं उद्या बैठक बोलावली आहे. Mumbai मध्ये गरवारे क्लब इथं ही बैठक होणार आहे आणि त्यासाठी आमदार आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या बैठकीमध्ये क्रॉस वोटिंगबद्दल तसंच आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा होणार आहे. महाराष्ट्र विधानसभेत काँग्रेसचे 37 आमदार आहेत आणि त्यापैकी 7 आमदारांनी विधान परिषद निवडणुकीमध्ये पहिल्या पसंतीची मतं ही मविआच्या उमेदवारांना दिलेली नसल्याचं स्पष्ट झालंय. या 7 आमदारांची ओळख पटलेली असल्याचा दावा प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी केलाय आणि त्याचा अहवाल त्यांनी दिल्लीमध्ये पक्षश्रेष्ठींकडे पाठवलेला आहे. या आमदारांवर कारवाई करण्याचे संकेतही त्यांनी दिलेत. आता या बैठकीमध्ये, उद्याच्या या बैठकीत काय नेमका निर्णय होतो याकडे लक्ष असेल.
आम्हालाही काही वरिष्ठांचा फोन आला. 19 तारखेला आमची बैठक आहे. आमचे राष्ट्रीय नेते त्या ठिकाणी येणार आहे, त्यांच्याबरोबर चर्चा करून 19 तारखेला हा निर्णय होण्याची अपेक्षा आहे, तो होईल.
Zee 24 taas.